वाघाच्या हल्ल्याच्या घटनांमुळे Chandrapur जिल्ह्यातील भगवानपूर गावातील ग्रामस्थ आता दहशतीमध्ये आहेत. महिला सूर्यास्तानंतर घराबाहेर पडताना वाघाच्या हल्ल्याच्या भीतीनं सध्या त्यांच्यामध्ये भीती पाहायला मिळते. त्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी, पाहूयात.
Chandrapur जिल्ह्यामध्ये यावर्षी आतापर्यंत तब्बल 22 जणांचा मृत्यू वाघाच्या हल्ल्यात झालेला आहे. विविध ठिकाणी हे हल्ले झाले आहे आणि मानव आणि वन्यजीव संघर्ष अगदी शिगेला काही काही ठिकाणी पोहोचलेला आहे. लोक दहशतीत आहे. साधारणतः संध्याकाळी घराच्या बाहेर निघताना एकत्र समूहाने बाहेर पडताना दिसत आहे. असाच Chandrapur मधील मूल तालुक्यात एका गावात आपण आलो आहे. तिथल्या या सगळ्या महिला एकत्र बसलेल्या आहे. तिथले सरपंच सुद्धा आपल्यासोबत आहेत. नेमकं काय चित्र आहे, वाघाची दहशत कशी आहे आणि त्यांच्या काय भावना आहे, कसे वावरतात? दादा, वाघाची प्रचंड दहशत आहे गावात.
हो सर, प्रचंड दहशत आहे वाघाची.
काय काय घडलं गेल्या काही दिवसांमध्ये या परिसरामध्ये?
मागील 2 दिवसामध्ये आमच्या परिसरामध्ये वाघाने 2 मानवाचा बळी घेतलेला आहे. आमच्याच गावाजवळील कांतापेठ आणि टोलवे या 2 गावामधील एक महिला और एक पुरुषाचा दोघांचा बळी घेतलेला आहे. यामुळे आमच्या संपूर्ण परिसरामध्ये भीतीचं व दुःखाचं वातावरण पसरलेलं आहे.
दादा, ही दहशत सगळे आपण आता एकत्र साधारणपणे बसताना सुद्धा एकत्र बसता, एकटे दुकटे कोणी साधारणपणे रात्री फिरताना दिसत नाही. सगळ्या महिला सुद्धा आहे. काय नियमावली आहे, कशा पद्धतीने लहान मुलांना घराच्या बाहेर संध्याकाळनंतर जाऊ देत नाही किंवा बाहेर जाताना तुम्ही एकत्र जातात, काय काय सांगाल?
आम्ही गावामध्ये दवंडीद्वारे सूचित केले आहे सर्व लोकांना की रातच्या वेळेला कोणी एकटं दुकटं फिरू नये. फिरत असताना समूहामध्ये फिरा आणि कोणी बाहेर जेणेकरून निघू नये, कारण आपला गाव हा जंगलालगतचा गाव आहे, जंगलव्याप्त गाव आहे. त्यामुळे आम्ही सगळ्यांना इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की कुणीही एकटं दुकटं फिरायचं नाही, सगळ्यांनी ग्रुपमध्येच फिरायचं.
तर अजून काही महिला सुद्धा आहे या परिसरामध्ये, त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया. मावशी, तुम्ही अगदी जंगलालगतचं हे गाव, गेल्या काही दिवसांपासून वाघाची दहशत आहे?
नाही, नाही आहे. हा, आता हे 2 दिवस झाले आता.
2 दिवसांपासून वाघाची काय काय घडलं नेमकं?
हो, हो, वाघाची आता घडलं म्हणजे ते आता 2 माणसं, बाई एक माणूस मारला आहे ना.
मुलांना खूप भीती झाली आहे आता शिक्षणासाठी. आम्हाला बसची जरूरत आहे, 2 बसा पाहिजे आम्हाला मुलांसाठी, ते शाळेपर्यंत आणि डायरेक्ट इकडं भगवानपूर.
म्हणजे गावापर्यंत, म्हणजे वावर करताना तुम्हाला साधारणपणे एकटे दुकटे जायला भीती?
आता एकटं दुकटं जायला पण भीती झाली आहे, घराच्या बाहेरून निघाले भीती झाली आहे आम्हाला. आज आमचे घर त्या जंगलाच्या रांगीला आहे. काल आमच्याच घरापासून वाघ गेलाय, आम्ही स्वतः बघितला आणि पंजे पण होते तिथं. जारी वगैरे लावा, जारी. आता लहान मुलाला तर भीती झाली शाळेच्या, पण आता माणसाला बाईली सुद्धा भीती झाली. एकटी बाई जाऊ शकत होतो, आता एकटी बाई सोडून दोघंच जाऊ शकत नाही, इतकी भीती होऊन गेली आहे आम्हाला इथून.
वन विभागाचे कर्मचारी जरी असले तरी वाघाचा कुठेतरी बंदोबस्त करा अशी मागणी ते करताना दिसून येत आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नश्री सातपुतेसह अमर काणे, Chandrapur.